हॅलो, मी प्रतीक्षा आपणा सर्वांचे Kavyamelody.prattikshaa या marathi यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. खरं तर हा व्लॉग माझा पहिलाच व्लॉग आहे ज्यात मी स्वतः कॅमेरासमोर आलेली आहे आणि हा व्लॉग करण्याचं कारण म्हणजे मी आपणा सर्वांसाठी एक खास सरप्राईज घेऊन येणार आहे. त्यावर मी खूप दिवसांपासून काम करत आहे आणि माझी खूप दिवसांची इच्छा होती की मी असं काहीतरी वेगळं करावं आणि आज तो दिवस आलेला आहे. मी त्याच्यावर ॲक्च्युली ती गोष्ट मी आज इम्प्लिमेंट करणार आहे. मी आशा करते की नक्कीच ती तुम्हाला आवडेल. हा माझा पहिला प्रयत्न आहे, त्यामुळे काही आपण नक्कीच समजून घ्याल आणि चॅनलच्या अपडेटसाठी तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येतील आणि ते सरप्राईज तुम्ही नक्की आवर्जून बघा. तुम्हाला कसं वाटलं, तुमच्या प्रतिक्रिया मला जरूर कळवा. धन्यवाद.